दिनांक 9 सप्टेंबर 2025 मंगळवार रोजी पाचोरा येथे पीटी फिटनेस अकॅडमी मैदानी व लेखी सराव सुरू असून पीटी फिटनेसचे संचालक तेजस पाटील सर यांनी गोरगरिबांच्या मुलांसाठी पोलीस भरती, आर्मी भरती, वनरक्षक भरती अशा अनेक भरतींचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्पदराने फी घेऊन मैदानी चाचणी तसेच परीक्षेचा सराव करून घेतात. तसेच ज्यांच्याकडे मनापासून भरती करायची तयारी असेल तर त्यांनी फीचा विचार न करता तेजस सरांशी संपर्क साधावा असे आवाहन सरांकडून करण्यात आले.
नमस्कार, मी संचालक मैदानी प्रशिक्षक PT fitness academy Tejas Patil sir. आपल्या पाचोऱ्या तालुक्यामध्ये गरजू विद्यार्थ्यांसाठी आपण येत्या जवळपास 6, 7, 8 महिन्यापासून अकॅडमी चालू केली आहे PT fitness नावाने. तर बरेच बाहेरून येणारे गरजू विद्यार्थी लांब लांबून ज्या विद्यार्थ्यांना समजा फी वगैरेसाठी म्हणा किंवा जे गरजू विद्यार्थी ज्यांच्याने फी वगैरे भरली जात नाही किंवा गरीब परिस्थितीचे जे घरचे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना आम्ही प्रशिक्षण देत असतो. जवळपास येणाऱ्या कालावधीमध्ये जवळपास आमच्याकडे जवळपास 30 एक विद्यार्थिनी आहे आणि 50 एक विद्यार्थी आहे. टोटल जवळपास आमच्याकडे 70 ते 80 संख्या आहे. तर आजकाल आता जवळपास जर बघायला जर गेलं तर कॉम्पिटिशन दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्यामुळे आमच्याकडे मुलींची सर्व तयारी केली जाते. गोळाफेक असो, 800 मीटर असो, 100 मीटर असो, मुलांमध्ये 1600 असो, गोळाफेक असो, आम्ही अशी सर्व तयारी करून घेतो. त्याचबरोबर डिपार्टमेंटल PSIवाले सुद्धा फिजिकल आमच्याकडे अवेलेबल आहे. त्याच ठिकाणी येणाऱ्या SSC GD म्हणा, SSC GDमध्ये जवळपास आत्तापर्यंत काही न करता तरीही आमची जवळपास 4 ते 5 विद्यार्थी सिलेक्टसारखे आहेत. त्यामध्ये SSC GD असो, स्टाफ सिलेक्शन असो, त्यासोबत कंबाईन असो, कोणत्याही भरतीच्या मैदानी प्रशिक्षणासाठी आम्ही सर्व काही सुविधा केलेल्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला डायटिंग वगैरे म्हणा किंवा जे काही फूड्स वगैरे असतात ते आम्ही सर्व गोष्टी जी टीचिंग असतो ते आम्ही करत चालतो. तुम्ही नक्कीच एकदा पाचोऱ्याला आल्यानंतर आमच्या अकॅडमीला व्हिजिट करा. धन्यवाद. अकॅडमीचा पत्ता भडगाव पाचोरा रोड, गजानन पेट्रोल पंपच्या बाजूला, PT fitness academy Pachora.